नाशिक महानगरपालिकेतील तांत्रिक संवर्गामध्ये मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर पदोन्नती झाल्याचा गंभीर आरोप सध्या समोर येत आहे. जाहिरात व मुलाखतीच्या माध्यमातून काही पदांची भरती झाल्याचं दिसते, मात्र अनेक पदांवर पदोन्नती प्रक्रियेत शैक्षणिक पात्रता, सेवा अटी आणि शारीरिक क्षमता या सर्वच निकषांचा भंग झाल्याचं नागरिकांनी आणि तज्ज्ञांनी निदर्शनास आणले आहे. विशेषतः बिगारी, रोड मुकादम, मिस्त्री, सहाय्यक कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ अभियंता, उपअभियंता, शाखा अभियंता, कार्यकारी अभियंता आणि शहर अभियंता अशा महत्त्वाच्या तांत्रिक पदांवर अपात्र कर्मचाऱ्यांची पदोन्नती झाल्यानं महापालिकेच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. 2006मध्ये मिस्त्री पदासाठी झालेल्या पदोन्नती प्रक्रियेत 50% पद आरक्षित ठेवली असतानाही आवश्यक पात्रता नसलेल्यांनाही संधी देण्यात आली. काही कर्मचाऱ्यांनी सेवा काळात विभागाची परवानगी न घेता औद्योगिक प्रशिक्षण संस्था व इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केल्याची माहिती असून त्यांची अधिकृत खातं जमा झालेली नाही. या शैक्षणिक प्रमाणपत्रांची मान्यता तसेच ती मिळवताना घेतलेली शासकीय मंजुरी संशयाच्या भोवऱ्यात आहे. अजून धक्कादायक बाब म्हणजे सहाय्यक कनिष्ठ अभियंता पदावरही काही कर्मचाऱ्यांना शासन मर्यादा 5,000 ते 10,000 असताना मोठ्या प्रमाणावर निधी असलेल्या योजनांची मोजणी व लेखाजोखा करण्याचे अधिकार देण्यात आले. हे अधिकार नेमके कोणत्या अधिकाऱ्यांनी दिले याचा शोध घेण्याची गरज निर्माण झाली आहे. या साऱ्या घडामोडींचा परिणाम थेट शहराच्या गुणवत्तेवर झालाय. रस्त्याची दुरावस्था, अपूर्ण जलवाहिनी योजना, चुकीचे लाईट आउट, निकृष्ट बांधकाम, चुकीचे मोजमाप व प्राकलन यामुळे महाविकास कामांमध्ये गोंधळ आणि निधीचा अपव्यय मोठ्या प्रमाणावर होत आहे. पाणी पुरवठा विभागातही अनागोंदीची स्थिती आहे. काही बंगल्यांमध्ये स्विमिंग पूलसाठी 4 इंची पाईप टाकण्यात आले असून इतर भागातील नागरिक मात्र पाण्याच्या तुटवड्यानं त्रस्त आहे. यामुळे सामान्य नागरिकांचे मूलभूत हक्क जसे की रस्ते, वीज, पाणी याचे थेट उल्लंघन होत असल्याचं चित्र दिसते आहे. या पार्श्वभूमीवर नागरिक आणि लोकप्रतिनिधींनी शासनाकडे उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली. दोषींवर कठोर कारवाई होऊन शहर विकासासाठी जबाबदार, पात्र आणि पारदर्शक तांत्रिक यंत्रणा उभी करावी अशी जनतेची स्पष्ट भावना आहे. नाशिककरांनी आता या मुद्द्यांची गांभीर्याने दखल घेणं अत्यावश्यक झाले आहे. तसेच झालेले नुकसान संबंधित अधिकाऱ्यांकडून करण्यात यावे अशी नागरिकांची मागणी जोर धरत आहे. तसेच याकडे शासन काय कारवाई करेल याकडे सामान्य नागरिकांचं लक्ष लागू नये. या संदर्भात नगर सचिव विभागानं तसेच राज्याचे मुख्यमंत्री यांनी याची गांभीर्यानं दखल घेतली पाहिजे. संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी वरिष्ठ यंत्रणेमार्फत करण्यात यावी अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. या प्रकरणात होत असलेली अनियमितता पाहता आता नागरिक गप्प बसणार नाही असा गंभीर इशारा त्यांनी दिलेला आहे. BBSचे संचालक भरत गोसावी यांनी नागरिकांना आश्वासन दिलं आहे की मी तुमच्यासोबत आहे. शासनाला याबाबत जागृत केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की जोपर्यंत यामध्ये योग्य ती कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही पाठपुरावा थांबवणार.